आ.देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश. सोलापुरातील स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विकसित झालेला महापालिकेचा एडवेंचर पार्क तब्बल 3 वर्षांनंतर पुन्हा एकदा सुरू करण्यात आला आहे. सोलापूर स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विकसित झालेला महापालिकेचा एडवेंचर पार्क तब्बल 3 वर्ष बंद अवस्थेत होता. मोठ्या प्रमाणात वाढलेलं जंगली गवत, चोरी गेलेलं साहित्य आणि पूर्ण दुरावस्था अशी स्थिती असलेल्या या पार्कला नवसंजीवन मिळाली असून नोव्हेंबरपासून नागरिकांसाठी पुन्हा खुला करण्यात आला आहे. आ.देवेंद्र कोठे यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर महापालिका प्रशासनाने पार्क पुन्हा सुरू करण्याच्या हालचाली गतिमान केल्या. लोकप्रतिनिधी आणि सामाजिक संस्थांच्या मागणीनंतर पार्कच्या नूतनीकरणाला सुरुवात झाली होती. मक्तेदारांकडून सुरू असलेले दुरुस्तीचे काम आता पूर्णत्वास आल्याने पार्क नव्या रूपात सजून तयार झाला आहे. 3 वर्ष बंद असल्याने वाढलेले जंगली गवत पूर्णपणे काढून टाकण्यात आले. 30 डंपर इतका कचरा साफ करण्यात आला. वॉकिंग ट्रॅकवरील उघडलेल्या फरशा काढून नव्या फरशा बसवण्यात आल्या. चोरी गेलेले लाईट्स, बोर्ड, कॅमेरे, वायरिंग, खेळणी नव्याने बसवण्यात आली. पार्कचे संपूर्ण रंगकाम करून परिसर आकर्षक बनवला. सुरक्षेसाठी 64 कॅमेरे, ड्रोन कॅमेरा प्लस बुलेट कॅमेरे बसवण्यात आले. पार्कमध्ये उपलब्ध सुविधा नागरिकांना सशुल्क असतील तर लवकरच येथे व्हेज रेस्टॉरंट सुरू करण्याचाही प्रस्ताव आहे. ॲडव्हेंचर पार्कचे पुन्हा सुरू होणे हे बच्चे कंपनीसह नागरिकांसाठी मोठी आनंद वार्ता ठरली आहे. शहरात विरंगुळ्यासाठी आणखीन एक उत्तम जागा उपलब्ध झाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.